पुण्याच्या या ऐतिहासिक गणेशोत्सव मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि पुण्याच्या संस्कृतीचा, कल्चरचा भाग हे कापडली आहे ही पटवर्धन वेद पाठशाळा. ही वेद पाठशाळा या लक्ष्मी रोडवरून जाणाऱ्या सर्व गणपतींसाठी प्रार्थना करत असते. बुद्धीची ही देवता आहे आणि आमची बुद्धी, अशा बुद्धीमध्ये वाढ व्हावं, बुद्धी स्थिर राहावी यासाठी ते आता प्रार्थना करणार आहेत. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
आज कोणती गणपतीची प्रार्थना म्हणताय?
वक्रतुंड.
म्हणा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यमायुष्कामान् प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं पिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्णं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं सकलदन्तानन्तगजाननं द्वादशैतानि नामानि शृण्वन्ति यः पठेन्नरः नास्ति विघ्नमनेन्द्रस्य सर्वसिद्धिर्भवेत्. विद्यार्थी लभते विद्यार्थी लभते पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. गणपति स्तोत्रं फलं लभे संवत्सरे लभते नाथ संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च अर्पित्वा समर्पये तस्य विद्या भवेत् सर्वा गणेश प्रसादः. इति श्रीनारदपुराणे संपूर्णां पूर्णं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
या मुलांनी नारद उवाच स्तुती म्हणलेली आहे आणि भविष्यात ही संस्कृती पिढी घडवण्याचं काम आता पुण्यामध्ये होत आहे. कॅमेरामॅन ऋषिकेशसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.